भगवान श्रीकृष्ण आणि लक्ष्मी मातेचा संवाद, गर्भधारणेचा रहस्य आणि पुण्यपापाचे गूढ. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी स्वतः भगवान श्रीकृष्णाने लक्ष्मी मातेच्या प्रश्नावर सांगितली होती. ही कथा केवळ एक प्रसंग नाही, तर जीवनातील पवित्रता, कर्माचे फळ आणि गर्भधारणेच्या दिव्य नियमांबद्दलचा गूढ संवाद आहे. एकदा गोलोकधामात माता लक्ष्मी भगवान श्रीकृष्णांच्या चरणांशी बसल्या होत्या. त्यांच्या डोळ्यात कुतूहल होतं आणि त्या म्हणाल्या, प्रभू, मी पृथ्वीवरील स्त्रियांना पाहते, त्या अनेकदा संतती सुखापासून वंचित राहतात. काहींचे गर्भ टिकत नाहीत, काहींच्या पोटी बाळ येत नाही. हे सर्व का घडते आणि स्त्रीने गर्भवती असताना कोणते आचार विचार पाळले पाहिजेत? भगवान श्रीकृष्णन मंदस्मित करत म्हणाले, देवी, हे रहस्य साधं नाही. यामध्ये कर्म, पवित्रता आणि भाव यांचा खोल संबंध आहे. मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ती ऐकल्यावर सर्व शंका नाहीशा होतील. अनवी आणि रमाबाईची कथा, कर्माचे बीज. एकेकाळी एका पवित्र गावात अनवी नावाची एका साध्वी स्वभावाची स्त्री राहत होती. तिचा नवरा धर्मपरायण आणि प्रेमळ होता, पण तिची सासू रमाबाई अत्यंत अहंकारी आणि मत्सरी होती. अनावी नेहमी देवपूजा करत असे, पण रमाबाईला तिचे साधेपण आणि भक्ती सहन होत नव्हती. एका दिवशी अनवीला गर्भधारणा झाली. सर्व गावकऱ्यांनी तिचे अभिनंदन केले, पण रमाबाईच्या मनात ईर्ष्या पेटली. ती अनवीवर खोटे आरोप करू लागली. म्हणाली, ही स्त्री पवित्र नाही, हिच्या पोटी जन्म घेणारे मूलही शुद्ध नाही. पण नियतीला काही वेगळेच मंजूर होते. काही दिवसांनी अनवीचा गर्भ नष्ट झाला. ती रडत भगवानाकडे प्रार्थना करू लागली. त्यावेळी तिला एका वृद्ध साधूंच्या रूपात स्वयं भगवान विष्णूच प्रकट झाले. साधूंचे उपदेश, गर्भनष्ट होण्यामागील कारणे. भगवान विष्णूंनी तिला सांगितले, हे कन्ये, गर्भनष्ट होणे ही केवळ शारीरिक घटना नसते, ती पूर्वकर्मांची छाया असते. अनेकदा स्त्री स्वतःच्या किंवा इतरांच्या वाईट कृतींमुळे गर्भ टिकत नाही. ते पुढे म्हणाले, दुसऱ्यांवर खोटे आरोप करणे, निर्दोषावर अन्याय करणे, पती किंवा आईवडिलांचा अपमान करणे ही सर्व पापे गर्भनाशाचे कारण ठरतात. ज्या स्त्रीने निरपराधावर दोष ठेवले, तिच्या पोटी संतती जन्म घेत नाही. जशी रमाबाईने तुझ्यावर अन्याय केला, तसाच तिचा शेवट दुःखमय होईल. असे म्हणून भगवान त्या ठिकाणावरून अदृश्य झाले. गर्भवती स्त्रीसाठी दिव्य नियम, भगवान श्रीकृष्णांचे उपदेश. कथा संपवल्यावर भगवान श्रीकृष्ण लक्ष्मी मातेकडे वळले आणि म्हणाले, देवी, गर्भधारणेच्या काळात स्त्रीने आपले शरीर आणि मन देवत्वाने भरून घ्यावे, कारण त्या काळात ती स्वतःच सृष्टी निर्माण करते. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे लक्षात ठेव, या काळात पतीपत्नी दोघांचीही मनशुद्धी अत्यावश्यक असते. त्यांनी खालील नियम सांगितले. गर्भधारणेचे दहा पवित्र नियम. एक, रजस्वला अवस्थेत सहवास करू नये. या काळात शरीर आणि मन शुद्धिक्रमात असतात. त्या काळात स्पर्श केल्यास गर्भदोष निर्माण होतो.
दोन, देवपूजा आणि नामस्मरण करावे. गर्भवती स्त्रीने दररोज भगवानाचे नाम घ्यावे. विशेषतः ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सर्वोत्तम मानला जातो. तीन, मन प्रसन्न ठेवावे. दुःख, भीती, राग हे भाव गर्भावर परिणाम करतात. जसे भाव असतील तसेच बाळांचे स्वभाव निर्माण होतात. चार, वाईट संग टाळाव्या. निंदा करणाऱ्या, खोटे बोलणाऱ्या किंवा रागीट स्त्रियांशी संबंध ठेवू नये. पाच, बाहेरचं अन्न टाळावं. दुसऱ्यांच्या घरचं किंवा न पचणारे अन्न गर्भासाठी हानिकारक असतं. सहा, भीतीदायक कथा किंवा दृश्य टाळावीत, कारण जसा विचार तसा गर्भातील संस्कार तयार होतो. सात, अत्यंत गरम अन्न खाऊ नये. गरम अन्न शरीरातील पित्त वाढवते आणि गर्भाला त्रास देते. आठ, योग्य वेळेवर आहार घ्यावा. पहिलं अन्न पचल्याशिवाय दुसरं खाऊ नये. नऊ, सात्विक विचार करावेत. देव, धर्म, दया आणि सेवा या विचारांनी मन भरून घ्यावे. दहा, पती पत्नीने एकमेकांबद्दल आदर ठेवावा. सहवासाच्या वेळी मनात प्रेम, विश्वास आणि पवित्रता असेल तर संतती उत्तम होते. बीबी पुत्रप्राप्ती आणि शुभ गर्भासाठीचे उपाय. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवी, संततीचा प्रकारही सहवासाच्या दिवशीच्या भावना आणि काळावर अवलंबून असतो. पूर्ण नामिणे चौदाव्या दिवशी सहवास, गुणवान, तेजस्वी आणि भाग्यवान पुत्राची प्राप्ती होते. पूर्ण नामिणे पाचव्या दिवसानंतर गोड अन्न सेवन गर्भ टिकून राहतो आणि माता सुखी राहते. पूर्ण नामिणे मनात भक्तिभाव ठेवणे गर्भाला देवगुण प्राप्त होतात. गर्भपात किंवा बालमृत्यू झाल्यास मुक्तीचे उपाय. लक्ष्मी मातेला श्रीकृष्णाने सांगितले, मृत्यू बाळकाच्या आत्म्यालाही मोक्षाची वाट दाखवता येते, पण त्या विधीचे स्वरूप परिस्थितीनुसार बदलते. गर्भात मृत्यू झाल्यास जितके महिने गर्भ होता तितके दिवस सूतक पाळावे. श्राद्धा न करता नामस्मरणाने प्रायश्चित्त करावे. जन्मानंतर पण मुंडनापूर्वी मृत्यू झाल्यास इतर बालकांना दूध आणि अन्नदान करावे, त्यामुळे त्या आत्म्याला गती मिळते. मुंडनानंतर पण पाचव्या वर्षीपूर्वी मृत्यू झाल्यास दहा संस्कार करून अन्न आणि दूधदान करावे. पाचव्या वर्षानंतर मृत्यू झाल्यास दहा संस्कारानंतर खिरीचे दान आणि जलदान करावे, त्यामुळे आत्म्याला पुनर्जन्म प्राप्त होतो. कथेचा अंतिम संदेश. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवी, पवित्रतेशिवाय संतती हा विषय अपूर्ण आहे. गर्भ हे केवळ शरीर नाही, ते कर्माचे बीज आहे. ज्या माता भक्तीने, संयमाने आणि प्रेमाने हा काळ घालवतात, त्यांच्या पोटी जन्मलेली संतती जगाचा उद्धार करते. लक्ष्मी मातेने नम्रपणे डोळे मिटून भगवानास वंदन केले आणि म्हणाली, प्रभू, तुमच्या वचनांनी आज सर्व संसारातील मातांना दिशा मिळाली. नमस्कार भक्तांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, जय लक्ष्मी माता. नमस्कार.